नमस्कार, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. चला तर पाहूया एक आता जिल्हा परिषद जे उरलेले वॅकन्सी होते त्यासाठी तुम्हाला आता टाईमटेबल आलेला आहे. एक्झाम होणार आहे. पहा, नॉन पेसा याचे वॅकन्सी निघालेले आहेत आणि कुठल्या कुठल्या डिस्ट्रिक्टमध्ये ही आता एक्झाम होणार आहे पहा. तर सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. तर या सर्व जिल्ह्यामध्ये तुमच्या इथे एक्झाम होणार आहे. कुठल्या कुठल्या पोस्टसाठी हे टाईमटेबल वेळापत्रक आलेलं आहे तर पहा समोर नेम ऑफ the post. तर इथं 4 पदासाठी इथं तुम्हाला एक्झाम होणार आहे. तर ते कुठले कुठले पद आहे पहा. हेल्थ वर्कर मेल, तर यासाठी पहा तुमची एक्झाम 10, 11, 12 जून 2024 इथे या डेटला तुमची इथं एक्झाम होणार आहे. त्यानंतर किती शिफ्ट आहे तर त्याचे 9 शिफ्ट, नंबर ऑफ शिफ्ट 9 दिलेलं आहे. त्यानंतर हेल्थ वर्कर मेल पहा, हेल्थ वर्कर मेल ह्याचेसुद्धा इथं आहे. सेशनल स्प्रेइंग म्हणजे फवारणी जे असते त्यासाठी पदं आहे इथं. तर डेट ऑफ एक्झाम पहा 13, 14, 15 जून 2024. तर या डेटला तुम्हाला इथं या पदासाठी इथं तुम्हाला एक्झाम होणार आहे. त्याचे 8 शिफ्ट दिलेले आहेत. त्यानंतर पहा ॲक्झिलरी नर्स मिडवाईफ, इथं नर्स पदासाठी सुद्धा तुम्हाला इथं वॅकन्सी निघाली होती. तर त्यासाठी पहा 16 जून, तर हे एकच डेट आहे, याच दिवशी तुमची इथं नर्स पदासाठी एक्झाम होणार आहे. तर 2 शिफ्टमध्ये तुम्हाला इथे एक्झाम होणार आहे. त्यानंतर पहा ग्रामसेवक ह्या पदासाठी भरपूर जणांनी फॉर्म भरला असेल, तर त्यासाठी सुद्धा खूप आनंदाची गोष्ट आहे की तुमच्या इथं आता एक्झाम होणार आहे. खूप दिवसापासून चालू होतं का ZPची एक्झाम ग्रामसेवकची आणि ऑदर पदासाठी तुमची एक्झाम कधी होईल, तर इथं डिक्लेअर झालेलं आहे. पहा आता एक्झाम डेट ग्रामसेवक या पदासाठी 16, 18, 19, 20 आणि 21 जून, तर या डेटला तुम्हाला इथं एक्झाम होणार आहे आणि 12 शिफ्ट इथं दिलेलं आहे. तर इथं तुम्हाला इथं हे फेक नसून हे ओरिजिनल डेट आता तुम्हाला इथं प्रसिद्ध करण्यात आलेलं आहे. ऑफिशियल वेबसाईटवर आहे. प्रत्येक जिल्ह्यानुसार इथं तुम्हाला दिसेल टाईमटेबल आलेला. तुम्ही त्या वेबसाईटला, ऑफिशियल वेबसाईटला भेट देऊन तुम्ही इथं तुमच्या एक्झाम कधी आहे चेक करू शकता.
लवकरात लवकर तुमचा टाईमटेबल, तुमचं वेळापत्रक, तुम्हाला हॉल तिकीट तुमच्या हातामध्ये उपलब्ध होईल. तुम्ही त्याचा विचार न करता तुम्ही अभ्यासाला लागा, जोरदार अभ्यास करा आणि चांगला एक्झाम सोडवा. आणि हेच आहे. तर हे होतं तुम्हाला एक्झामचा टाईमटेबल, जो आतुरतेने सर्व लोकांनी वाट पाहत होते, त्यासाठी तुम्हाला इथं टाईमटेबल आलेला आहे. तर एक्झामाला लागा. तुमच्यासाठी, तुमच्या सर्वांना बेस्ट ऑफ लक. चांगला पेपर सोडवा आणि वेळ न वाया घालता तुम्ही इथं चांगला अभ्यास करू शकता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.